सो नेत्ररोगांचे सामान्य हेतू. आता काय काय हेतू ते एक एक करून बघूया. पहिला आहे उष्ण अभितप्तस्य जलप्रवेशात, म्हणजे उन्हातून फिरून आल्यावर लगेच तुम्ही पवायला गेला तर तुम्हाला नेत्ररोग होण्याचे चान्सेस असतात. सो पहिलं झालं उष्ण अभितप्तस्य जलप्रवेशात. मग सेकंड येतं दूरे क्षणात, म्हणजे तुम्ही दूरचं बघताय किंवा मग एकदम सूक्ष्म वस्तू बघताय त्याच्यामुळे पण नेत्ररोग होऊ शकतो. सो उष्णाभितप्तस्य जलप्रवेशात. मग सेकंड येतं दूरे क्षणात. मग थर्ड येतं स्वप्न विपर्ययाच, म्हणजेच दिवसा झोपताय आणि रात्री जागताय, that is स्वप्न विपर्ययाच. सो काय झाली फर्स्ट लाईन? पहिले तीन काय झाले? उष्णाभितप्तस्य जलप्रवेशात, सेकंड येतं दूरे क्षणात, थर्ड येतं स्वप्न विपर्ययाच. आता सेकंड लाईन येते प्रसक्त संरोदनम, म्हणजे सारखं रडत राहणं, that is प्रसक्त संरोदनम, सारखाच हा रडत राहतो माणूस. मग नेक्स्ट येतं कोप शोक क्लेश, म्हणजे सारखंच हा माणूस राग करत असतो, शोक करत असतो, क्लेशकारक गोष्टी करत असतो. सो सेकंड लाईन काय झाली? प्रसक्त संरोदनम कोप शोक क्लेश. मग अभिघातात, अभिघातात म्हणजे हेड इंजुरी झाली किंवा काही I injury झाली, म्हणजे काही सॉर्ट ऑफ इंजुरी झाली तर that is अभिघातात. सो काय झालं? प्रसक्त संरोदन कोप शोक क्लेश अभिघातात अतिमैथुनाच, म्हणजे अतिमैथुन केला तरी नेत्ररोग होण्याचे चान्सेस असतात. सो सेकंड लाईन काय झाली आपली? प्रसक्त संरोदन कोप शोक क्लेश अभिघातात अतिमैथुनाच. सो पहिल्या दोन लाईन्स काय झाल्या? उष्णाभितप्तस्य जलप्रवेशात, दूरे क्षणात, स्वप्न विपर्ययाच, प्रसक्त संरोदन कोप शोक क्लेश अभिघातात अतिमैथुनाच. आता थर्ड लाईन येते आपली शुक्त अरनाल अम्ल कुलत्थ माश निषेवनात. म्हणजे हे ज्या गोष्टी आहेत त्या पाच गोष्टी ह्या तुम्ही खूप जास्त खाताय. कोणत्या पाच गोष्टी? शुक्त, अरनाल, अम्ल, कुलत्थ आणि माश. म्हणजेच शुक्त, कांजी, अम्ल, कुळीत आणि उडीद हे तुम्ही जास्त खाल्ल्यामुळे सुद्धा नेत्ररोग होतात. सो काय लाईन झाली? शुक्त अरनाल अम्ल कुलत्थ माश निषेवनात. मग नेक्स्ट पॉईंट येतो वेग विनिग्रहाच, म्हणजे तुम्ही वेग धारण करताय ह्याच्यामुळे सुद्धा नेत्ररोग होतात. सो थर्ड लाईन काय झाली? शुक्त अर्णाल अम्ल कुलत्थ माश निषेवनात वेग विनिग्रहाच. सो पहिल्या तीन लाईन्स काय झाल्या? उष्णाभितप्तस्य जलप्रवेशात, दूरे क्षणात, स्वप्न विपर्याच.
प्रसक्त संरोदन कोपशोक क्लेश अभिघातात अतिमैथुनाच्च शुक्त अर्णाल अम्लकुलत्थ माश निषेवनात वेग विनिग्रहाच्च. मग आता फोर्थ लाईन बघूया. फोर्थ लाईनमध्ये काय सांगितलंय? स्वेदादयो धूम निषेवनाच्च, म्हणजे जे आपले स्वेदन असतं, स्वेदन क्रिया असती ती जास्त झाली किंवा एक्सेस स्मोक असेल एरियामध्ये त्याच्यामुळे सुद्धा नेत्ररोग होतात. सो स्वेदादयो धूम निषेवनाच्च म्हणजे स्वेदन आणि धूम हे एक्सेस झालं तर नेत्ररोग होण्याचे चान्सेस असतात. मग नेक्स्ट पॉईंट येतो छर्देह विघातात, म्हणजे तुम्हाला हे उलटी येते पण तुम्ही ते धरून ठेवली त्याच्यामुळे सुद्धा नेत्ररोग होऊ शकतात. म्हणजेच तुम्ही वेग धारण केलं ह्याचं छर्दीचं, त्याच्यामुळे सुद्धा नेत्ररोग होऊ शकतात. सो छर्दे हे विघातात. सो काय झालं? स्वेदादयो धूम निषेवनाच्च छर्दे हे विघातात. मग नेक्स्ट येतं वमन अतियोगाच्च, म्हणजे वमनचा अतियोग झाला त्याच्यामुळे सुद्धा कधी कधी नेत्ररोग होऊ शकतो. सो फोर्थ लाईन काय झाली? स्वेदादयो धूम निषेवनाच्च छर्दे हे विघातात वमन अतियोगात. सो पहिल्या चार लाईन्स काय झाल्या? उष्णवितप्तस्य जलप्रवेशात दूरे क्षणात स्वप्न विपर्याच्च प्रसक्त संरोधन कोपशोक क्लेश अभिघातात अतिमैथुनाच्च शुक्तर्णाल अम्लकुलत्थ माश निषेवनात वेग विनिग्रहाच्च स्वेदादयो धूम निषेवनाच्च छर्देहे विघातात वमन अतियोगात. मग आता फिफ्थ लाईन बघूया. बाष्पग्रहात, म्हणजेच तुम्हाला रडायला येते पण तुम्ही ते धरून ठेवतात, ते तुम्ही अश्रुवेग वाहू देत नाही, तुम्ही ते धरून ठेवतायत, त्याने सुद्धा नेत्ररोग होऊ शकतात. सो फिफ्थ लाईनमध्ये फर्स्ट येतं बाष्पग्रहात. मग सांगितलंय सूक्ष्म निरीक्षणाच्च, म्हणजे एकदम सूक्ष्म गोष्टीला तुम्ही खूप वेळ बघत राहिला त्याच्यामुळे सुद्धा नेत्ररोग होऊ शकतो. सो बाष्पग्रहात सूक्ष्म निरीक्षणाच्च नेत्रे विकारान जायंती दोषाः. सो लास्ट लाईन काय झाली? बाष्पग्रहात सूक्ष्म निरीक्षणाच्च नेत्रे विकारान जायंती दोषाः. आता हे सगळे पॉईंट्स वर खाली होण्याचे खूप चान्सेस आहेत. सो ते कसं लक्षात ठेवायचं? आता फर्स्ट लाईन कशी लक्षात ठेवायची की एक माणूस आहे तो उन्हात फिरतोय, त्यामुळे तो काहीतरी शोधतोय लांब लांब बघून, आणि तो ट्रॅव्हलिंग करतोय त्यामुळे त्याला झोपच येत नाही. सो या तीन गोष्टी एकत्र येणार की तो उन्हात फिरतोय, लांबच्या गोष्टी शोधतोय आणि ट्रॅव्हलिंगमुळे त्याला झोप लागत नाही. सो आपली फर्स्ट लाईन काय झाली? उष्णवितप्तस्य जलप्रवेशात दूरेक्षणात स्वप्न विपर्ययाच्च. मग सेकंड लाईनमध्ये सगळे मेंटल प्रॉब्लेम्स लिहायचे आणि सेक्शुअल डिझायर्ससुद्धा मेंटल प्रॉब्लेममध्येच येतं. सो सेक्शुअल डिझायर्स पण येणार आणि काही इंजुरी होत असेल ते पण येणार ह्यात. सो सेकंड लाईन येते आपली प्रसक्त संरोदनम कोप शोक क्लेश अभिघातात अतिमैथुनाच्च. आता थर्ड लाईन कशी लक्षात ठेवायची? आपण कसं म्हणतो की नुसतं खावा आणि काढा, खावा आणि काढा, म्हणजे ह्यात खाण्याच्या गोष्टी लिहायच्या आणि वेगाच्या गोष्टी लिहायच्या थर्ड लाईनमध्ये. सो थर्ड लाईन झाली आपली शुक्त अर्णाल अम्लकुलत्त माश निषेवनात वेग विनिग्रहाच्च.
आता फोर्थ लाईनमध्ये सगळं पंचकर्म लिहून टाकायचं. म्हणजे आधी स्वेदन लिहायचं, मग धूमपान, मग छर्दी, वमन, सगळं फोर्थ पॉईंटमध्ये तुमचं पंचकर्म लिहून टाकायचं. सो काय झालं? स्वेदादयो धूम निषेवनाच्च छर्दे हे विघातात वमन अतियोगात. मग फिफ्थ पॉईंटमध्ये आले आपल्या लक्षात येईल की अरे आपण डोळ्यांचं बोलतो म्हटलं, डोळ्यांच्या रिलेटेड काहीतरी लिहिलं पाहिजे. सो डोळ्यातून काय येतं? पाणी. सो त्या डोळ्यातल्या पाण्यांचं आपण धारण म्हणजे धरून ठेवायचे, त्यांना बाहेर नाही येऊ द्यायचं आणि छोट्या छोट्या गोष्टींना बघायचं. सो बाष्पग्रहात सूक्ष्म निरीक्षणाच्च नेत्रे विकारण जायंती दोषाः. सो पूर्ण श्लोक बघूया एकदा लास्ट टाइम. उष्णवितप्तस्य जलप्रवेशात तूरेक्षणात स्वप्न विपर्ययाच्च प्रसक्त संरोदन कोपशोक क्लेश अविघातात अतिमैथुनाच्च शुक्त अर्णाल अम्लकुलत्त माश निषेवनात वेग विनिग्रहाच्च स्वेदादयो धूम निषेवनाच्च छर्देहे विघातात वमन अतियोगात बाष्पग्रहात सूक्ष्म निरीक्षणाच्च नेत्रे विकारण जायंती दोषाः.